दिवसा घरफोडी करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीचे चार गुन्हेगार सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं जेरबंद केले. त्यांच्याकडून एक लाख एकोणीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जुळे सोलापुरातील गोविंद श्री मंगल कार्यालयानजीकच्या बंद घरात कोणीही नसल्याचा फायदा घेऊन घराचं कुलूप तोडून घरातील सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरी झाल्याबाबत गौतम मारुती गायकवाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याच दिवशी जुळे सोलापुरातील कोणार्क नगर येथील बंद घराचं कुलूप तोडून सोन्याचे दागिने चोरी झाल्याबाबत विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. हे गुन्हे या दोन्ही घरफोडीच्या घटना दिवसा घडल्यानं सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं शहरातील विविध ठिकाणच्या सी सी टी व्ही फुटेजची बारकाईनं पाहणी करून तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे चार आरोपींची ओळख पटवली. जुना पुणे नाक्याजवळील आकांक्षा टूर्स अँड ट्रॅव्हल्स इथून चार इस्मांना ताब्यात घेऊन त्यांची सखोल चौकशी केली. शेर अली मोती सय्यद वय पंचवीस, राहणार भोसा रोड, यवतमाळ. प्रसन्न प्रमोद मेश्राम वय चोवीस, राहणार भोसा रोड, यवतमाळ. चंदू हिरा भतकल वय एकोणचाळीस, राहणार बोरगाव, जिल्हा वर्धा. रोशन पुरुषोत्तम प्रधान वय सत्तावीस, राहणार यवतमाळ अशी त्यांची नावं आहेत. त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या ताब्यातून सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम मिळून एक लाख एकोणीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील, पोलीस अंमलदार जावेद जमादार, महेश शिंदे, अनिल जाधव, धीरज सातपुते, आबाजी सावळे, विठ्ठल यलमार, राजू मुदगल तसंच सायबर पोलीस ठाण्याकडील प्रकाश गायकवाड आणि मच्छिंद्र राठोड यांनी बजावली.